W P L दोन हजार सव्वीस मेगा ऑक्शन, अंबानींनी टाकला मोठा डाव. मुंबई इंडियन्सने तब्बल सहा पट पैसे मोजत कोणत्या खेळाडूला आपल्या संघामध्ये घेतलेलं आहे? नाव ऐकाल तर आपण थक्क होऊन जाल. तर मुंबई इंडियन्सने सहा पट पैसे देऊन कोणत्या डेंजरस खेळ खेळाडूला आपल्या टीममध्ये घेतलेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. अंबानी यांनी एकदा ठरवलं की ठरवलं, मग ते काही मागे हटत नाहीत. डब्ल्यू पी एल दोन हजार सव्वीसच्या लिलावात हीच गोष्ट पाहायला मिळाली. ज्या खेळाडूला आपल्या ताफ्यात घ्यायचं नीता अंबानी यांनी ठरवलं होतं, त्यासाठी नीता अंबानी यांनी तब्बल पाच पट पैसे खर्च केले, पण त्याच खेळाडूला आपल्या संघात घेतल्याचे पाहायला मिळाले. या खेळाडूची बेस प्राईज ही पन्नास लाख रुपये ठेवलेली होती. मुंबईने पन्नास लाखांची बोली लावली होती, पण युवा वॉरियर्सच्या संघाने त्यावर साठ लाखांची बोली लावली. मुंबई आणि युपी या दोन्ही संघात यावेळी चांगली चुरस रंगली होती, कारण हे दोन्ही संघ या खेळाडूला संघात स्थान देण्यासाठी एकामागून एक बोली लावत होते. पन्नास लाखावरून सुरू झालेली ही बोली अखेर एक कोटीपर्यंत पोहोचली, पण त्यानंतरही या दोन्ही संघातील बोली युद्ध काही थांबवण्याचे नाव घेत नव्हते, कारण एक कोटीच्या पुढेही या दोन्ही संघामध्ये बोली लागली होती. ही बोली आता थेट दोन कोटीपर्यंत पोहोचली होती. त्यामुळे आता या खेळाडूला अजून किती बोली लागणार याकडे सर्व पाहत होते. दोन कोटीवरून थेट तीन कोटीच्या दिशेने ती निघाली. अखेर युपीच्या संघाला हार मानावी लागली आणि त्यानंतर मुंबईच्या संघाने थेट तीन कोटी रुपये मोजत तिला आपल्या संघात घेतले. तर ही खेळाडू होती ती न्यूझीलंडची अष्टपैलू खेळाडू अमिलिया कर. यापूर्वी ती मुंबईच्या संघात होती आणि तिला पुन्हा आपल्या संघात स्थान देण्यासाठी त्यांनी तब्बल पाच पट रुपये पैसे खर्च केले. या लिलावात मुंबई इंडियन्सने पहिली खेळाडू तब्बल सहा पट रुपये मोजत आपल्या संघात घेतल्याचे पाहायला मिळाले. तर अमिलिया कर याआधीही मुंबई इंडियन्सकडून खेळत होती. मुंबई इंडियन्सच्या दोन वेळा कप ट्रॉफी जिंकण्यामध्ये अमिलिया कर याचेही मोठे योगदान होते. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सच्या या कामगिरीबद्दल आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.